गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक 17 सुटला. 17 सुटला आणि 17 मध्ये लढत चालू आहे. कोण होणार सेमीला पात्र? पड्याला मोठ्या मैदानाचा मोठा वस्तास. वाईकरांची रायफल आणि त्यांच्यासोबत आखीव रेखीव मजबूत बांधा. बागावाने बघतच राहावा असा पिष्ठ. वळवा मागा 18 वळवा. गाडी क्रमांक 17चा निकाल. 17चा निकाल आहे. तास क्रमांक 7 वर धावलेली गाडी पैलवान सचिन शेठ चव्हाण वाई 81 81 या गाडीचा 1 नंबरला विजय बेलगाडी मालकाचा सनी ड्रायव्हरचा हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. उजवीला पळाला. मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताद म्हणून ज्याची ख्याती आहे असा पैलवान सचिन शेठ चव्हाण वाई 81 81 आणि तनिष्का बाळासाहेब गायकर गोळवली यांचा रायफल पळाला आणि डावीला पळाला जगदीश बापू शिंदे सिद्धिविनायक ग्रुप उरुळी देवाची यांचा 22-11 पिस्टन पळाला. सुंदर गाडी आणि शनी ड्रायव्हरनी सेमीला पात्र.
वळा.